काही महिन्यांपासून ठाणे शहरातील विविध भागात हवेतील प्रदूषणाचं प्रमाण अधिक वाढलं आहे. वाढत्या प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम होत असून आजारांमध्ये वाढ होते. याची दखल घेत ठाणे महापालिकेत शहरातील हरित क्षेत्र वाढवण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला आहे. त्यानुसार येत्या सहा महिन्यात शहरातील तब्बल एकशे चव्वेचाळीस उद्यानं कात टाकणार आहेत. त्यासाठी पालिका पंच्याहत्तर कोटींचा निधी खर्च करणार आहे. त्यामध्ये वृक्ष लागवड करणं, उद्यानांचा कायापालट करण्यात येणार असून शहरातील विविध भागात हरित क्षेत्र वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. मुंबईपाठोपाठ ठाणे महापालिका क्षेत्रात हवेतील प्रदूषण, त्यामुळे सर्दी, ताप, खोकला अशा आजारांना नियमन निमंत्रण मिळत आहे. हे वाढतं प्रदूषण राखण्यास रोखण्यासाठी पालिका प्रशासनानं कंबर कसली आहे. रस्त्यांची धुलाई करणं, बांधकाम क्षेत्राला नोटीस बजावणं, शेकोटी लावणं, डेब्रिजचे डंपर वाहून नेणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारणं इत्यादी उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. त्यानंतर आता प्रदूषण रोखण्याबरोबरच शहरातील हरित क्षेत्र वाढवण्यासाठी ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी पावलं उचलली आहेत. शहराचा पूर्व भाग डोंगराळ, इसब पश्चिम भागात डोंगरांनी नदीचे खोरे विकसित केले. शहरांची अंतिम सीमा येऊर टेकडी आहे. पालिका हद्दीत संजय गांधी नॅशनल पार्क क्षेत्रासह हरित क्षेत्र छप्पन्न पूर्णांक एक टक्के आहे. तो वगळता हरित क्षेत्र सत्तेचाळीस पूर्णांक तेरा टक्के एवढं आहे. मागील काही वर्षात शहरातील हरित क्षेत्र विकसित होत असल्याचा दावा पालिकेनं केला आहे.